सिमेंट क्षेत्रात अल्पावधीतच नावाजलेल्या सागर सिमेंट लिमिटेड कंपनीच्या महाराष्ट्रातील वितरकांसाठी अल्माटी, कझाकस्तान येथे 11 ते 15 मार्च 2025 या कालावधीत विदेश दौऱ्याचे कंपनीचे महाराष्ट्र हेड महादेव कोगनुरे यांच्या नेतृत्वाखाली आयोजन करण्यात आले होते. दौरा पूर्ण करून आज सर्व वितरकांचे व अधिकाऱ्यांचे हैदराबाद आंतरराष्ट्रीय विमानतळावर आगमन झाले. मध्य आशियातील सर्वात लांब अशा बर्फाळ पर्वतरांगेच्या पायथ्याशी नैसर्गिक सौंदर्याने संपन्न असलेल्या अल्माटी, कझाकस्तान येथील 5 दिवसीय दौऱ्यात वितरकांनी विविध ठिकाणी भेटी दिल्या. आपल्या कंपनीचा एक अविभाज्य व महत्त्वाचा भाग असणाऱ्या वितरकासाठी रोजच्या धावपळीच्या जीवनातून थोडीशी विश्रांती मिळावी या हेतूने सागर सिमेंट लिमिटेड कंपनीच्या वतीने महाराष्ट्रातील वितरकासाठी विदेश दौरा आयोजित केल्याबद्दल सागर सिमेंट मॅनेजमेंट व कंपनीचे मार्केटिंग हेड राजेश सिंग यांचे महादेव कोगनुरे यांनी मनापासून आभार मानले व भविष्यात वितरकासाठी विविध योजना राबवणार असल्याचे देखील यावेळी सांगितले.